नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुळी धामणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा परभणी. आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की राज्यात दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. तर आता तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यात पूर्व विदर्भात देखील आहे आणि पश्चिम विदर्भात देखील, म्हणजे पूर्व विदर्भात सहा जिल्ह्यात देखील मुक्काम आहे, पश्चिम विदर्भातल्या पाच जिल्ह्यात देखील मुक्काम आहे आणि मराठवाडा आणि इतर भागामध्ये रिमझिम पाऊस पडन, म्हणजे एक एक दोन दोन तासाला लगेच उघडून लगेच सरी येत राहतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तीस जुलै एकतीस एक दोन ऑगस्टला परत पुन्हा पावसाचा पाऊस येणार आहे, म्हणून परत हा अंदाज लक्षात घ्या. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास पाच ऑगस्टपर्यंत असाच पाऊस राहणार आहे, दररोज भाग बदलत पडणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं, जशी वेळ भेटेल तशी तुम्ही फवारणीची तयारी करा. तर पाच ऑगस्टपर्यंत राज्यात हे पावसाचं सत्र असंच चालू राहणार आहे. काही भागात रिमझिम, कुठं मुसळधार, कुठं अतिवृष्टी, कुठं वाहूनी असा पाऊस पडणार आहे. वापसा काही होणार नाही, त्याच्यामुळे जशी सवड भेटेल तसे तुम्ही का, कामे करून घ्या. आणि परत एक शेतकऱ्याची सांगायचं की शेतकऱ्याचे काय झालं, खूप शेतकऱ्याचे फोन आले, मग राज्यातले आता धरणं भरणार आहेत का नाही. खास करून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपलं जायकवाडी धरण म्हणजे मराठवाड्याची तहान भागवणारं जायकवाडी धरण, हे धरण भरणार आहे का नाही म्हणून बऱ्याच जणांचे फोन आले. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जायकवाडी धरण देखील यावर्षी भरणार आहे, म्हणून ही देखील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर सांगायचं येलदरी धरण हे देखील म्हणजे धरण भरणार आहे, कारण की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तर सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हे सगळ्या धरणामध्ये आवक येणार आहे आणि हे सगळं भरणार आहे आणि शेतकऱ्यासाठी ही खूप आनंदाची बातमी. त्याच्यानंतर तो पाऊस तशानंतर जळगाव जामोद, जळगाव तसे धुळे, नंदुरबार, नाशिक, उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे. म्हणजे हे पाऊस असा इकडल्या भागाकडे जाणार आहे. म्हणजे आता हे टप्पा आता न पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे आता दहा पाच ऑगस्ट पर्यंत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.